बघितलं, सगळ्या मीडियाने एक बातमी चालवली होती की परवा आमचा एक गडी, काय नाव तुमचं,
नानासाहेब गव्हाणे, नानासाहेब गव्हाणे.
नानासाहेब गव्हाणे, त्यांनी गाडी लागणे झोपले अशा पद्धतीची एक बातमी चालली होती. पालकमंत्र्याचा ताफा अडवला, चर्चा केली आणि त्यांनी त्यांचा प्रश्न पोटतिडकीने मांडला. सहा वर्ष ते प्रश्न त्यांचा होता की त्या कॅनॉलच्या संदर्भातला विषय होता आणि तो प्रश्न मांडताना जेवढ्या तडफेनं मांडला, सुटल्यावर तेवढ्या तडफेनं बोलले नाही, पण आज, आज प्रश्न मांडत असताना त्यांची जी आक्रमकता होती की अनेक लोक आली, अनेकांनी सांगितलं, अनेक जण बोलली, पण आमचं काय झालं नाही. पण अनेकांच्या सोबत त्यांची भेट झाली, पण जयकुमार गोरेसोबत झाली नव्हती, ती पहिल्यांदा झाली. त्यामुळं त्यांचा प्रश्न आता सहा सात वर्षाचा त्यांचा जो प्रश्न होता तोही मार्गी लागलेला आहे. त्यामुळे मी सांगितलं की योग्य ठिकाणी दाद मागायची असते, राजाभाऊकडे यायचं सांगायचं आधीच, त्यामुळे योग्य ठिकाणी चुकीच्या माणसाला दाद मागितली असेल तुम्हाला.
नाही, ती चुकीच्याच माणसाकडे होती, आता आपल्याकडे.
असं गमती गमतीचा भाग बाजूला ठेवा, पण शेवटी एक आहे की आपल्याला आपल्याला डोकं दुखत असेल तर दवाखान्यातच गेलं पाहिजे, हे का नाही? डोकं दुखायचं आणि कपड्याच्या दुकानाचा उपयोग आहे का? त्यामुळे ते दुकान चुकलं त्यांचं, बाकी काय झालं नव्हतं. त्यामुळे आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन की आपण सगळे मिळून सातत्यानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले, आजही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. बागायतदार शेतकरी, आमची द्राक्ष बागायतदार आहे नाही, माझं सांगणं आहे की मुख्यमंत्री महोदय हा शेतकऱ्यांचा विचार करणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभले, सगळ्या घटकाचं ज्ञान असणारे आहे. त्यामुळं कुणाला कधी मदत केली पाहिजे आणि कुणाची अडचण काय आहे त्यांना सातत्यानं माहिती असतं. अशा पद्धतीचं नेतृत्व आज आपल्यासोबत आहे. त्यामुळे आपण सगळे मिळून त्यांच्या पाठीशी राहू आणि सरकार तुमच्या पाठीशी कायमचं राहील हा शब्द या निमित्तानं देतो. खास करून तुम्ही माझा आभार मानण्यापेक्षा राजाभाऊचा आभार मानले पाहिजे, कारण राजाभाऊ दिले का, कारण राजाभाऊ सातत्यानं त्याचा फॉलोअप करत असतात.
आई राजा दिलं की दोन पत्र.
द्राक्ष बागायतदार, द्राक्ष बागायतदार, द्राक्ष बागायतदार असं त्यांचं कायमचं सातत्यानं फॉलोअप असतो. आणि म्हणून हे आज खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा जर द्राक्ष बागायतदारांचा पंचनामा होत असेल तर त्याला कारण बार्शी माढाच आहे. त्याला.